नमस्कार मी पंजाब आहे चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस आपण सांगितलं होतं ना चौदा ऑगस्टला महाराष्ट्रामध्ये पाऊस सुरू होईल तर मी आता हे माझ्या परभणीहून याला यवतमाळकडे जात आहे आणि पाहू शकता हे देऊळगाव आता मंठ्याकडे जात आहे तर हे पाऊस सुरू आहे जसं घरून निघाला तसं पाऊस सुरू झालेला आहे आणि आता वाजलेले आहे तर पाच वाजून ते मिनिटं आता मंठ्या रोडवर हो आहे तर पाहू शकता राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आणखीन जवळपास आज चौदा ऑगस्ट पासून ते बावीस ऑगस्टच्या दरम्यान म्हणजे चौदा पंधरा सोळा खूप जोरात राज्यात वेगवेगळ्या भागात जोरात पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर सतरा अठरा एकोणीस हा देखील एक मोठा पाऊस राहणार आहे म्हणून शेतकऱ्यांनी काय करायचं जशी वेळ भेटेल तसं तुम्ही कामाची तयारी ठेवा कारण की राज्यात सध्या ना एकवीस बावीस ऑगस्टपर्यंत असा पावसाचंच वातावरण राहणार आहे म्हणून हा जर या पावसामध्ये विजेचं प्रमाण एक असणार आहे म्हणून मा माझी शेतकऱ्याला विनंती आहे विजाकडे कर करत असताना झाडाखाली थांबू नका आपली जनावर देखील झाडाखाली बांधू नका आणि राज्यामध्ये आता म्हणजे सगळीकडे पूर्वी दर्भ पश्चिम दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खान्देश जवळपास सगळीकडे हा पाऊस पडणार आहे आणि सांगायचं झालं तर उत्तर महाराष्ट्राकडे जरा पाऊस कमी होता नंदुरबार जिल्हा धुळे जिल्हा जळगाव जिल्हा नाशिक तिकडं आज देखील म्हणजे आज चौदा तारखेला तिकडे पाऊस पडणार आहे म्हणून त्यांनी हा अंदाज खात करून लक्षात घ्यायचा पण राज्यातच म्हणजे आजपासून चौदा ऑगस्ट पासून ते बावीस ऑगस्ट पर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात चांगला पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा मी जाताय यवतमाळकडे एक शेतकरी मेळावा आणि त्या ठिकाणी जात असताना ते शेतकऱ्यांसाठी खास करून अंदाज दिला आहे आणि हे चालू आमच्या परभणी जिल्ह्यामध्ये पाऊस सुरू राज्यात आता ज्या भागामध्ये म्हणजे काही भागामध्ये कमी पाऊस पडलेला आहे तर त्या भागात देखील हे पाऊस पडून जाणार आहे कारण की तुम्हाला सांगतो या पावसामध्ये कोणी वंचित राहणार नाही ज्या ठिकाणी अद्यापही पडलेला नाही त्या ठिकाणी खूप पडणार आहे सांगायचं म्हणजे उत्तर महाराष्ट्राकडे आतापर्यंत तिथं पाणी साचलं नव्हतं उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला आनंदाची बातमी तुमच्याकडे मुसळधार अतिमुसळधार पाऊस ह्या सोळा ते बावीस मध्ये पडणार आहे तुमचे उडे नाले वाहणार आहेत छोट्या छोट्या तळ्यामध्ये देखील पाऊस येणार आहे म्हणून आनंद लक्षात पण राज्यात हा पाऊस मात्र सांगायचं झालं तर हा पाऊस मराठवाडा मराठवाड्यामध्ये सगळ्या जिल्ह्याकडे पडणार आहे विदर्भात बी पडणार आहे पश्चिम महाराष्ट्रात पडणार आहे कोकणपट्टीकडे देखील पडणार आहे म्हणजे उत्तर महाराष्ट्राकडे पडणार आहे म्हणजे सांगायचं झालं तर आज सगळीकडे पाऊस पडणार आहे याच्यामधून कोणीच वंचित राहणार नाही म्हणून हा अंदाज लक्ष आणि त्याच्यानंतर हे पाऊस एकवीस तारखेपर्यंत पडत बावीस तेवीस चोवीस तारखे परत सूर्यदर्शन होईल आणि त्याच्यानंतर परत काय होणार आहे सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीसच्या दरम्यान परत राज्यात पुन्हा पाऊस पावसाचं प्रमाण वातावरण तयार होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात म्हणजे सांगायचं झालं तर हा पाऊस एकवीस तारखेपर्यंत आहे एकवीस तारखेपर्यंत आताना मला कसलेच शेत मी मागच म्हणलो होतो ना तुम्ही चौदा तारखेच्या तुम्ही शेतीचे काम करून घ्या खत घालायचं तर घालून घ्या तर पाहू शकता आता हे जवळपास लोणार रोडवर लागलो तर हे लोणार कडे देखील पाऊस दे सुरू झालेलं आहे हे जे आता हिडिओ द्यायला हे जे ऑफिशियल पीएम म्हणून चॅनल आहे हे देखील माझं ते स्वतःच आहे कारण की काय केलं याच्या वेगवेगळ्या म्हणजे पिकाविषयी याच्याविषयी माहिती ह्या चॅनलवर मी टाकत असतो काकाविषयी सोयाबीन बद्दल हरभऱ्याबद्दल म्हणजे संपूर्ण वेगवेगळी माहिती ह्या चॅनलवर देत असतो दुसऱ्या चॅनलवर स्पेशल फक्त अंदाज असतो याच्यावर अंदाज देखील देत देत दुसरं देखील देत असतो म्हणून हे देखील माझं चॅनल आहे